भारतीय जनता पार्टी पाठोपाठ आता राष्ट्रवादीमध्ये देखील बंडाळी झाल्याचं चित्र पाहायला आहे महायुतीमध्ये सामील झालेल्या राष्ट्रवादी अजित पवार गठाचे पदाधिकारी यांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलाय आणि आपल्या उमेदवारीवर ते ठाम असून येणारी नाशिक लोकसभा मतदारसंघातील निवडणूक लढवण्याचं त्यांनी ठरवलंय एकूणच नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीतच बिघाड झाल्याचं चित्र सध्या पाहायला आहे महायुतीत देखील तीच परिस्थिती आहे आता राष्ट्रवादी अजित पवार गटाची निवृत्ती आरिंगळे हे आपल्या उमेदवारीवर ठाम असून नाशिक लोकसभा लढवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे नाशिक रोड व्यापारी बँकेच्या माध्यमातून नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये बँकेचं मोठं जाळं आहे आणि या सगळ्यांचा मला पाठिंबा आहे त्यामुळे उमेदवारी ठा असल्यावर मी माझ्या उमेदवारीवर ठाम असल्याचं निवृत्ती महाराज आरिंगळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे नाशिक लोकसभेची उमेदवारी मी करावी यासाठी बऱ्याच कार्यकर्त्यांचा आग्रह या ठिकाणी आहे कॉलेज जीवनापासून अनेक कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी जोडलेले आहे पक्षाच्या माध्यमातून असो किंवा वैयक्तिक कामकाजाच्या माध्यमातून असो अनेक दिवाळ्याचे कार्यकर्ते या संपूर्ण लोकसभा मतदारसंघात आमच्या आहेत लोकसभा नाशिक लोकसभा हा मतदारसंघ हे माझं कार्यक्षेत्र आहे आमची जी नाशिक रोड देवळे व्यापारी सहकारी बँक आहे तिचे पंच्याहत्तर हजार सभासद आहे आणि ते प्रत्येक खेडेपाड्यात प्रत्येक गावात आमचे सभासद आहेत कारखान्याच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी नाशिक कारखान्यात संचालक असताना प्रत्येक गावाशी आणि प्रत्येक शेतकऱ्याशी माझा त्या ठिकाणी संपर्क आलेला आहे त्या माध्यमातून सातत्यानं मी संपूर्ण जे काही खेडेगाव आहेत या मतदारसंघातील त्या ठिकाणी पोचलेलं आहे गेल्या वर्षभरापासून या ठिकाणी आम्ही संपूर्ण मतदारसंघात सातत्यानं आमच्या सहकाऱ्यांसोबत लोकांना भेटतो आहे आणि समाजकारणाच्या माध्यमातून अनेक आंदोलन या शहरामध्ये या जिल्ह्यामध्ये आम्ही उभे केलेली आहेत नाशिक शहरामध्ये मी स्वतः नगरसेवक राहिलो स्टँडिंग कमिटी अध्यक्ष राहिलेलो आहे विरोधी पक्ष नेता राहिलेलो आहे आणि एलआयसी मध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून काम करताना संपूर्ण शहराची जिल्ह्याची माझ्या सातत्यानं आमच्या पॉलिसी होल्डर किंवा आमचे एजंट असतील त्यांच्या माध्यमातून संपर्क हा माझा त्या ठिकाणी सातत्याने आहे म्हणून हा मतदारसंघ हे आमचं कार्यक्षेत्र आहे आणि त्या दृष्टीने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी गेल्या ज्या वेळेला राष्ट्रवादी स्थापन झाली तेव्हापासून एक असा राष्ट्रवादीचं काम करतो आहे आणि माझ्याबरोबर अनेक कार्यकर्ते आहे जे प्रामाणिकपणानं पक्षाचं काम करतात त्या सगळ्यांची इच्छा आहे की तुम्ही ही लोकसभेची निवडणूक लढवावी दृष्टीने आम्ही गेल्या दोन दिवसापासून विचार विनिमय करत आहोत आणि आणखी जे काही आमचे प्रमुख पदाधिकारी असतील मित्रमंडळी असेल किंवा जे या मतदारसंघातील जाणकार असेल त्या लोकांशी चर्चा करून आम्ही आमच्या उमेदवारीचा निर्णय दोन दिवसात आम्ही जाहीर करणार आहोत हो निवडणूक कार्यकर्ते ठाम आहेत त्यांच्याशी आणखी आम्ही संवाद साधून विचारविणे करून निर्णय आम्ही दोन दिवसात जाहीर करणार आहोत सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून आम्ही नाशिक शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निमित्ताने आम्ही संपूर्ण शहरात जिल्ह्यात फिरतो आहेत वार्डांमध्ये बैठक घेतल्या गे। ग्रामीण भागामध्ये गण असेल गट असेल त्या हिशोबाने आम्ही ग्रामपंचायती असेल अशा आम्ही संपूर्ण मिटिंग घेऊन आम्ही या ठिकाणी दोन वर्षापासून तयारी केली गेल्या चाळीस वर्षापासून आम्ही या शहरामध्ये विद्यार्थी दशेपासून निवृत्त्या रेंगळे आम्ही मग बाकी सर्व आमचे पदाधिकारी या ठिकाणी आम्ही काम करत आहोत आम्ही या ठिकाणी विद्यार्थी दशेमध्ये असताना विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील युवक काँग्रेसमध्ये असताना युवक काम युवक काँग्रेसचे प्रश्न सोडवलेले आहेत महानगरपालिकेमध्ये आम्ही नगरसेवक झालो त्यावेळेस आम्ही नगर महापालिकेच्या माध्यमातून या शहराचा विकास होण्याच्या दृष्टीनं आम्ही खूप विकासाचे कामं या ठिकाणी केलेले आहेत त्याच्यानंतर निवृत्ती रिंगणे यांनी गेल्या तीस पस्तीस वर्षापासून व्यापारी बँकेच्या माध्यमातून या ठिकाणी व्यापारी बँकेचे पंच्याहत्तर हजार सभासद या लोकसभा क्षेत्रामध्ये आहे आणि त्या माध्यमातून यांनी रोजगाराचे लोकांना रोजगार मिळवण्यासाठी असेल लोकांना आर्थिक मदतीच्या हिशोबाने असेल असं खूप असे कामं केलेलं आहे त्यानंतर या ठिकाणी शहरामध्ये डेव्हलपमेंट जो विकास जो जो डेव्हलपमेंट प्लॅनचा जो हे विषय होता त्यामुळे शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी आरक्षण पडलेलं होतं आणि त्यावेळेस कृती समिती आरिंगळे यांनी स्थापन करून त्या ठिकाणी जे काही शेतकऱ्यांना अन्याय झालेला होता तो अन्याय दूर करण्याच्या दृष्टीकोन त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि तो जे काही आरक्षणाचा विषय होता तो सुद्धा या ठिकाणी सोडवला त्याच्यानंतर साखर कारखान्याच्या माध्यमातून ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याच्या अशा दृष्टीकोन गेल्या चाळीस वर्षापासून या ठिकाणी निवृत्ती अरिंगळे काम करत आहेत आमच्या संपूर्ण आमच्या सिन्नरमध्ये आमचा आमदार आहेत आमच्या देवळाली ममध्ये आमचा आमदार आहेत इगतपुरी इगतपुरीमध्ये आमच्याच पक्षाचे जे काही हिरमन कोचकर असतील ते सुद्धा या ठिकाणी आमदार आहेत आणि आमची खूप मोठी अशी ताकद फळी या पक्षाची आमची राष्ट्रवादीची आहे आणि म्हणून आम्ही अजितदादांना त्या ठिकाणी मागणी केली होती का ही जागा राष्ट्रवादीला सुटावी परंतु काही कारणासह ती शिवसेनेला सुटलेली आहे परंतु आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा आणि यांचा आमची मागणी आहे की या ठिकाणी निवृत्त्या रिंगे यांनी लोकसभेची उमेदवारी करावी आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व कार्यकर्ते ताकदीने त्यांच्या मागे आहेत मी या ठिकाणी माझ्या वतीने निवृत्ती रिंगे यांना दहा लाख रुपयाची देणगीसुद्धा या ठिकाणी देत आहेत आणि अशा पद्धतीने या ठिकाणी नाशिक शहरामध्ये त्यांना प्रचंड अशी आर्थिक मदतसुद्धा मिळेल आणि लोकंसुद्धा त्यांच्या मागे मोठमोठ्या ताकदीने यांच्या मागे येतील कारण म मी ज्यावेळेस नगरसेवक झालो ते केवळ मी निवृत्ती अनिंगमुळे झालो त्यामुळे अशा माणसाकडे जर या ठिकाणी लोकसभेची खासदारकी आली तर या शहरात मध्ये आमच्या सारख्या कार्यकर्त्यांचा असतील या शहरातले जेवढे नागरिक आहेत जिल्ह्यामधले त्या लोकांचा प्रचंड असा विकास या ठिकाणी निवृत्ती अरे करतील कारण त्यांना खूप मोठा असा अनुभव या ठिकाणी आहे त्यामुळे आमची सर्वांची इच्छा आहे की या ठिकाणी निवृत्ती अरेंगळे यांनी या ठिकाणी या लोकसभेची उमेदवारी करावी निवृत्ती कार्यकर्त्यांनी एक मुखाने निवृत्ती महाराज यांना उमेदवारी करावी असं जाहीर केलेलं आहे आम्ही सर्व सवंगडी आहोत आणि सर्वसामान्य लोकांचे प्रश्न जर लोकसभेत मांडायचे असतील आणि प्रश्न जर सोडवायचे असतील तर निवृत्ती महाराज सारखा कार्यकर्ता हा तिथे गेला पाहिजे आणि सर्व सामान्य माणसाला इझिली अवेलेबल इझिली अवेलेबल जो माणूसला असतो ना तोच सर्व म्हणजे माणसाचा प्रश्न सोडू शकतो आणि जे माणसं फोन करून पण लोकांना भेटत नाही किंवा कार्यकर्त्यांना भेटत नाही असे माणसं लोकांचे प्रश्न सोडू शकत नाही आज आपल्या परिसरामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या विद्यार्थ्यांचे प्रश्न असू द्या नोकरीचा प्रश्न असू द्या डेव्हलपमेंटचे प्रश्न असू द्या हे जे सगळे प्रश्न आहे हे अतिशय महत्वाचे आहे आता आम्ही लहानपणापासून जेव्हा एकत्र काम केलं तेव्हा क्रीडाकारांचा एक ते मोठा प्रश्न होता जिल्हा परिषद खेळत तेव्हा त्या काळामध्ये त्या काळामध्ये मोठं आंदोलन सभापती असताना मोठं आंदोलन उभं केलं होतं आम्ही ग्राउंडकरता तर अशा वेळेला तरुणांकरता काय केलं पाहिजे ही एक मोठी महत्वाकांक्षा आता आयुष्य साठव्या वर्षापर्यंत चुकत चालले रिटायरमेंट झाल्यानंतर आता आम्ही इलेक्शन कधी हा प्रश्न पडला आहे आणि पूर्ण राजकारणाच्या कारकिर्दीमध्ये एक निष्ठेने काम करणाऱ्या माणसाला तिकीट नाही भेटलं तर माणूस हताश होतो आणि मला असं वाटतंय की आता जो सर्व कार्यकर्त्यांच्या ताकदीने निर्णय घेतलाय तो अतिशय महत्वाचा आहे आणि जर याचा चांगलं घडलं तर अतिशय चांगलं घडणार आहे भगूळ देवळे कॅम्प नाशिक रोड आणि आपला जो परिसर आहे आपला जो मतदारसंघ आहे नाशिक शहराचा आणि सिन्नरचा इकडचा मिळून या ठिकाणी आदिवासींचे प्रश्न असू द्या देवळे कॅम्पचा एक फार मोठा प्रश्न आहे कारण त्यावेळेला की आमच्या मिलिटरी एरिया जी आपल्या संरक्षणा करते त्यांनी आखे रस्ते बंद करून टाकले आता फक्त एकच रस्ता चालू आहे काय म्हणायला गेलं कोणी प्रश्न मांडत नाही अनेक वेळेला हा प्रश्न बरं लोकसभेपर्यंत मांडला गेला परंतु काही कारणच त्यांनी इथला रस्ते बंद आहे हा प्रश्न जिवायचा प्रश्न आहे त्याला पर्याय रस्ता दुसरा कुठलाही नाही आहे आणि अशा वेळेला आपले स्वतःचे प्रश्न मांडण्याकरता आपल्या हक्काचा खासदार हा लोकसभेमध्ये वाजलेले आणि लोकसभेमध्ये जर बुलंद आवाज उठवायचा असेल तर आपला माणूस पाहिजे तिथे आपला बोलणारा नुसतं स्वतःचा स्वार्थ साधून स्वतःचं काम करणारा नसावा तो लोकाभिमुख लोकांचं काम करणारा असावा आणि निवृत्ती महाराज हे विद्यार्थ्यांविषयी बसून मुलांमध्ये एक सर्वसामान्य समा घरातला पोरगा शेतकऱ्याचा पोरगा हा स्वतःच्या कष्टाने आणि मोठा झालेला पोरगा आहे आणि याला प्रत्येक माणसाचे तो मग एकदम दलित असू द्या का एकदम गरीब समाज जा प्रत्येकाचा प्रश्न त्याला माहिती आहे आणि म्हणून असा माणूस लोकसभेत जाणं गरजेचं आहे माजी नगरसेवक अनिल चौगुले गोरख बलकवडे मनोहर कोरडे माजी नगरसेवक जगदीश पवार मंगेश लांडगे गणेश खर्जूल वाल्मिक बागूल सुनील वाघ विक्रम कुठळे सुनील महाले चैतन्य देशमुख आदींसह कार्यकर्ते आणि पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं चित्र होतं दरम्यान यावेळी पत्रकार परिषदेमध्ये माजी नगरसेवक अनिल चौकुले आणि व्यापारी बँकेचे संचालक गणेश खरजूल यांच्याकडून तब्बल वीस लाख रुपयांची निवडणुकीसाठीची मदत निवृत्ती अरिंगळे यांच्याकरिता आज जाहीर करण्यात आल्याचं पाहायला मिळालं वेदन्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ नाशिक रोड नाशिक